नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरू करूया.
सावरकर के तप त्याग के लिए उनके मुंह से
ते ठेव बरोबर.
या या या
हे बघ, हे बघ, ह्याच्या खाली आहे.
एक बार
हे
हेच आहे.
भी
बघ.
वर खाली खाली आहे,
या ह्या ह्या टेबलाखाली.
सत्य नहीं निकला
याच्या खाली आहे.
थोडं झूम कर.
और यही इनका
वाव, नाग आहे नाग.
नागच आहे का? नाग आहे ना?
मला एक बरणी द्या ना.
दुर्मुहापन
बरणी आहे काय?
ये दिखाता है
ती ती
रिकामी बरणी.
कि उनके दांतों
देव काय वरची काढून,
हा
हा द्या बस.
वरची काढून देव.
दे,
हा हा तीच तीच.
दम नहीं है। उनका मकसद सिर्फ और सिर्फ वीर सावरकर को बदनाम करना।
ते ठेव काढून. काय
नागच आहे ना?
हो.
साथियों, भारत की राजनीति में
तुम्ही अशी आहे आणि ये इकडे.
बॅटरी हवी काय?
बॅटरी
आता पकडूया आता तिकडे.
का आता ते का चावूल लागली रे.
हो, पुढे गेलो पुढे गेलो
हो दिसत.
हे फ्रीज आहेत ना सगळे, त्यामुळे मग
द्या इकडे.
ते वांदे आहेत, पूर्ण मशीनीच आहे.
अरुणाचल,
म्हणून तो तिथे असतानाच पकडायला पाहिजे होता.
हरियाणा और आज maharashtra में
नाही, बरणी नव्हती ना.
पुढे पुढे गेला पुढे.
माझं पण चुकलं.
साफ हो गया।
तरी आम्ही मगातपासून ना अजिबात हालचाल करूक नाही.
तो कॅमेरा नीट धरा.
कांग्रेस की घिसी पिटी विभाजनकारी राजनीति फेल हो रही है, लेकिन फिर भी
मस्त काय सापाची लय लागायची आता.
कांग्रेस का अहंकार देंगे, उसका अहंकार तो पर है। सच्चाई ये है कि
ते सरकवता येईल ना बारीकस
तो हो, ह्यो फ्रीज अजून इकडे सरकव.
कांग्रेस अब एक फर्जी पार्टी बन चुकी।
हिरो कसं तू आणि एकच म्हणतात ते
आहे ना, सरळ गेलो.
हात लावू.
येते म्हणजे मी मारलंय तर आता काय मारलंय चार वर्षात तर माहित नाही.
कांग्रेस सिर्फ अपनी ही नहीं बल्कि अपने साथियों के नाव को भी डुबो देती।
मी दिसला की मारतोय.
काय नाही पैसे रहिवाशी वाटतं तो मस्त आता सांगेल आज आज नको लावू.
आज maharashtra में भी हमने यही देखा है।
होय, तो रिकामो हा फ्रीज
maharashtra में कांग्रेस और उसके गठबंधन ने
हा, आता काय?
धरलाय, ठेवलाय
हर
लावलो.
आता. होय, त्यांना वर काठी ह्या ठेवल्या ना की मग काय प्रॉब्लेम नाही.
हॅलो
आघाड़ी के
हॅलो
जावा आत जावा बाबा, कॅमेरा घेऊन आत जावा.
रेट बीस परसेंट से भी
हॅलो
सापच आहे.
नीचे है।
द्या बरणी द्या.
बरं थांब आता झाकण आणतो
नको.
ये
हा
झाकण आणू ना?
दिखाता है कि कांग्रेस
हा ना, जरा बॅटरी
बारीक लाईट लाव मानू, मागच्या लाईट लाव रे, लाईट
खुद भी डूबती है और दूसरों को भी डुबोती है।
ती माझी बाय. हा, लाईट लावला.
हा मा
हा, काय नाही.
maharashtra में सबसे ज्यादा सीटों पर कांग्रेस चुनाव लड़ी, उतनी ही बड़ी हार
हॅलो
ती सेफ्टी सो हे सोडत नाही.
इनके सहयोग को वालों को भी मिली। वो तो अच्छा है
शेवटी वायरीत पण टाकले.
हम्म.
कि यूपी जैसे राज्यों में कांग्रेस के सहयोगों ने उससे जान छुड़ा ली,
कशी ही घालून ठेवलो वेटवा त्याका.
कसं रे?
वरना
नाग आहे, नागाचं
नाग
वहां भी।
पिल्लू आहे.
नागा.
कांग्रेस के सहयोगों को ले, लेने के देने पड़ जाते।
छे,
काय भेटे मारताय?
ते वेटो वेटोय मारता जबरदस्त. पीळ मारतोय.
साथियों,
अरे पीळ मारता ब.
घाबरलो ना.
सत्ता भूख में
बघू.
हा बघायचा.
थांब थांब, भरणीत
हा
कांग्रेस के
भरणार.
या काय नाही या.
परिवार ने
ये ये पुढे.
एकदा त्यांच्या हातात गावला की मग काय नाही.
संविधान के पंथ निरपेक्षता
बघा, मगाशी असंच फणा केलेला आहे त्याने
हे बघा, इथे
की
त्याच्या.
त्याला मारलंय कोणीतरी.
को
मारलंय.
हा
हा, हे बघा, ही मारून ना हिल झाली आहे जखम ती.
चूर कर
हा हा हा.
हमारे संविधान निर्माताओं ने
फणा बघा कसं करतोय ते.
उस समय सैंतालीस में विभाजन की विभीषिका के बीच
तो पुढे पुढे यायला बघतोय बघ कसा.
हम्म.
हिंदू संस्कार
आता एकदा आत गेला की गेला, तो
आत गेले की गेलं.
और परंपरा को
अडकलाच.
ते मारलंय कोणतरी त्याला.
जीते हुए
होय होय, मग जखम बरी झाली की काय ती?
हा, बरी झाली. नंतर ते फुगली आहे तिथे.
पंथ निरपेक्षता की राह को चुना। तब देश के
झाकण द्या ना.
हे घे.
महापुरुषों ने
पूर्ण गेला काय आत?
आतमध्ये गेलं.
संविधान सभा में जो डिबेट की, उसमें भी
नाही, ते भरणी टाकणार बरोबर ते.
ओके.
ओके.
के बारे में बहुत विस्तार से चर्चा हुई, लेकिन कांग्रेस के इस परिवार ने
मला कात्री द्या ना.
काय व?
कात्री द्या, कात्री.
कट्टर दे त्याला, कट्टर. कात्री
सेक्युलरिज्म के
हा, मग द्या.
नाही आता.
नाम पर का जो बीज बोया,
कात्री द्या. नंतर आरामात व्हिडिओ करा, काय ते करा. हा, हे द्या.
वो संविधान निर्माताओं के साथ
हा, त्याला ऑक्सिजन की काय?
हा.
बहुत बड़ा विश्वासघात है और ये विश्वासघात मैं बहुत
हवा लागेल ना.
होय स्वप्नील, Thank you.
जिम्मेवारी के साथ बोल रहा हूं।
त्यांचा नंबर आता घेऊन ठेवतोय म्हणजे कधी इमर्जन्सी.
संविधान के साथ
हो.
इस परिवार का विश्वासघात है। दशकों तक
आणि बरणी पण योग्य मिळाली नाही.
कांग्रेस ने देश में यही,
होय हो,
हो, नाही, अशीच हवी बरणी.
कांग्रेस ने तुष्टीकरण के लिए
मारलं कोणीतरी, मारलंय त्याला.
एक मिनिट हा, फणा तुम्हाला चांगला देतो करून.
कानून बनाए,
फोटो मारा.
सुप्रीम कोर्ट के आदेश तक की परवाह नहीं की।
फोटो मारा की व्हिडिओ करू? हा, काय पण करा, तुम्हाला हवं ते करा. माझा फो
तुमचाच आहे.
एक कारण वक्फ बोर्ड है।
थांबा, असं ना. ब्लॅक काहीतरी हवं होतं.
हम्म.
हा.
हा हा,
मिळाली बॅक, मिळाली त्याची.
कसली मिळाली हो.
फ्रंट घ्या.
एक एक नंतर.
दिल्ली के लोग तो चौंक जाएंगे।
एवढी येत नाही.
हालात ये थी
आता आता आलं.
हा हा,
कि दो हज़ार चौदह में
आता आलं.
असं काळं दाखवलं की हे करतो काय तो?
इन लोगों ने
हा.
पण बघा, मगाशी असंच केलेलं पण त्याने खाली.
सरकार से जाते जाते
हे बघा.
तरी नशीब तू बघलास म्हणून.
दिल्ली के आसपास की अनेक
हा
हो, उगीच बाईट होणार होता मग.
संपत्तियां वक्फ बोर्ड को सौंप दी थी।
हो,
इकडे कुठे आला?
त्यांना
उंदीर आहे.
नाही तसं समजलं.
नाही हो, इथं समोर ना आला सरळ चालत.
म्हणा, हे शर्टर असतं ना, त्याच्यात वगैरे असतात उंदीर.
बाबा साहब आंबेडकर जी ने जो
हा
पूर्ण बिल्डिंग मध्ये कुठेतरी उंदीर असणार, ते बघ खायला आला तिकडे.
संविधान हमें दिया है ना, जिस संविधान की रक्षा के लिए हम प्रतिबद्ध है,
मी तसं जाऊ जरा व्हिडिओ करूया बघूया.
जरा.
संविधान में वक्फ कानून का कोई स्थान ही नहीं है,
काय काय चको कॅन्डी.
लेकिन फिर भी कांग्रेस ने
चल मरून दे, आज तरी त्याला जीवदान मिळाला
तुष्टिकरण के लिए
हो, होय होय होय.
तुमच्यामुळे.
वक्फ बोर्ड जैसी व्यवस्था पैदा कर
गावात वगैरे ना नाग असला ना तर मारत नाही,
इसलिए किया गया ताकि
बरोबर
कारण देव मानतात ना.
कांग्रेस के परिवार
होय तर. हा मार.
दुसरा कोणता साप असला ना काय मारतात.
वोट बैंक बढ़ सके।
इथे.